शासनाला आरक्षण द्यावंच लागेल, मात्र मराठा आंदोलकावर गुन्हे कायम राहिल्यास आरक्षणाचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे हे गुन्हे तात्काळ मागे घ्या, अन्यथा राज्यभर आंदोलन करू, असा इशारा आज parbhaniत मराठा संघटनांनी पत्रकार परिषदेत शासनाला दिला आहे. parbhani शहरातील हॉटेल वाटिका येथे मराठा संघटनांनी पत्रकार परिषद घेतली, ज्यात राज्यभरातील पंधरा हजारपेक्षा जास्त मराठा आरक्षण आंदोलनकर्त्यावर गुन्हे दाखल आहेत. मुख्यमंत्री केवळ गुन्हे मागे घेऊ म्हणतात, परंतु अद्यापही काही झाले नाही. आरक्षणाचा विषय मार्गी लागला की आम्ही हे गुन्हे मागे घेण्यासाठी राज्यभर पुन्हा आंदोलन करू, असा इशारा यावेळी मराठा संघटनांनी दिला आहे.
तर आरक्षण मिळालं आणि पंधरा हजार तरुण कार्यकर्त्यावर जर गंभीर स्वरूपाचे गुन्हे जर दाखल झालेले असतील आणि मग त्या कुटुंबाला किंवा तरु त्या तरुणाला ते न्याय मिळणार नाही, म्हणून आरक्षणाचा जर लाभ जर आम्हाला पाहिजेत असेल तर या पंधरा हजार कुटुंबा म्हणजे तरुणावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते शासनाने ताबडतोब वापस घेतले पाहिजेत. आणि जर ते गुन्हे जर वापस नाही घेतले तर त्या आरक्षणाला आमच्या महत्त्व प्राप्त होणार नाही. म्हणून जर गुन्हे माप वापस घेणार नसताल तर आम्हाला आरक्षण मिळून बी उपयोग होणार नाही. म्हणून आमची पुढचं आंदोलन देखील या गुन्ह्यासाठी बी राहणार आहे.
नेमकी काय भूमिका असणार आहे या संदर्भात?
नाही, भूमिका अशी शासनाने जर एवढं देत असताना जर दिलेलं आहे आणि त्याचा लाभ घेणारी माणसं देणार नसतील, पंचपक्वान्नाचे ताटं समोर ठेवलेले आहेत आणि तोंड जर बंद करीत असतील तर त्या जेवणाला बी अर्थ उरणार नाही. आणि म्हणून जसं डायबिटीज झालेल्या माणसाला गोड जेवण देतो तसं आम्हाला हे गोड जेवण तसं वाटेल आम्हाला कदाचित.
नाही, मग मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं ना की सगळे गुन्हे मागे घेतलेत म्हणून.
म्हणजे मागे घेतलेच नाही, तुझं प्रक्रिया सुरू केलेली नाही. ते म्हणतात की कोर्टाच्या गुन्ह्याला वेळ लागेल. मग वेळ लागेल म्हणजे तुम्ही जर आदेश दिले तर त्याचे शे पोलीस डिपार्टमेंटकडून जातील ना कोर्टामध्ये आणि बी फायनल कोर्टातून गुन्हे वापस होतील ना, गंभीर स्वरूपाचे गुन्हे बी असतील तरी बी. कारण तुमच्या शासनाने एकदा ठरवल्यानंतर, एकदा मुख्यमंत्र्यांनी ठरवल्यानंतर जर तुम्हाला त्याच्यातून पळवाट काढायची असेल तर इकडं आरक्षण देण्याचं गाजर दाखवायचं आणि दुसरीकडे जर गुन्हे तसेच ठेवायचे तर ही दुटप्पी भूमिका नाही चालणार. खरंच तुम्हाला न्याय द्यायचा असेल आणि खरंच तुम्हाला वाटत असेल की आम्ही ही भूमिका न्यायाची घेतलेली आहे तर तुम्ही अगोदर आमच्या या तरुणांच्या घरी ज्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत त्या तरुणांच्या घरच्याला एक नोकरी दिली पाहिजे, दहा लाख रुपये दिले पाहिजेत मदत म्हणून, आणि आमचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे ह्या कार्यकर्त्यावरले वापस घेतले पाहिजेत.
Avinash Paikrao, Parbhani live dot com.